राधानगरी तालुक्यातील अनेक गावामध्ये अतिवृष्टीमुळे प्रापंचिक नुकसान. खिंडी व्हरवडे या गावातील सागर कृष्णा खांडेकर यांचे राहते घर पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. राधानगरी धरण परिसरात 8 दिवस मुसळधार पावसामुळे भोगावती नदीपात्रात झपाट्याने वाढ झाली आहे. राधानगरीत गेले 4 दिवस पावसासोबत सोसाट्याचा वारा देखील असल्यामुळे अनेक घरांची पडझड झाली आहे. राधानगरी तालुक्यातील खिंडी व्हरवडे या गावातील सागर कृष्णा खांडेकर यांचं राहतं घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालं असून जवळपास 2.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. राहते घर पडल्याने सागर यांचा संसार उघड्यावरती पडला असून शासनाने याकडे लक्ष देऊन आर्थिक मदत मिळावी अशी त्यांच्या कुटुंबियाकडून भावनिक साध आहे. यावेळी आमदार प्रकाश आबिटकर यांनी घराची पाहणी केली. घराचा पंचनामा करण्यासाठी सर्कल, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, आरोग्य अधिकारी, आरोग्य सेवक, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य आले होते.
अतिमुसळधार पाऊस चालू असल्यामुळे मी सागर कृष्णा खांडेकर माझ्या घराचं पूर्णपणे म्हणजे घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. तरी शासनामार्फत मला लवकरात लवकर 100% नुकसान भरपाई मिळावी अशी माझी एक कळकळीची विनंती आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.